तुझीच मी अशी ही भाग एकोणपन्नास. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की प्रियाने सगळ्यात आधी करणला नाश्ता सर्व्ह केला. त्याने तिला हलकी स्माईल दिली. मग तिने अंश आणि साचीला नाश्ता सर्व्ह केला आणि तीही बसली. करण आज जास्त काही बोलला नाही, गुपचूप नाश्ता करत होता. प्रियाला त्याच्याकडे बघून कळलं की तो नाराज आहे. तिला मनातच साचीचा थोडा राग आला. तिच्या बोलण्यामुळेच करण नाराज झाला होता, पण ती काही बोलली नाही. चौघांनी गुपचूप नाश्ता केला. करण कोणाला काही न बोलता वर बेडरूममध्ये निघून गेला. साची पण नाश्ता करून गुपचूप उठून गेली. अंश प्रियाला बाय करून ऑफिसला निघून गेला. आता पुढे. प्रिया किचन आवरून बेडरूममध्ये आली आणि फ्रेश होऊन बेडवर पडली. ऑफिसला तर जाणार नव्हती, कारण तिने लीव्ह घेतलेल्या अजून संपल्या नव्हत्या. तिने मोबाईल घेऊन नेट ऑन केलं तसं धडाधड मेसेज नोटिफिकेशन येत होते. तिचं लक्ष एका मेसेजवर गेलं तसं ती उठून नीट बसली आणि मेसेज ऑन करून पाहिला. Hey sweetie, Aarav here. I wanted to talk to you. Please free असशील तर कॉल कर. आरवचा मेसेज होता. तो मेसेज वाचून प्रियाला आरव आणि त्याची मॉम आठवले. त्याच्या मॉमने तिच्यावर किती आरोप केले होते ते सर्व आठवून तिच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. पण लगेच तिने स्वतःला सावरत डोळे पुसले आणि आरवचा नंबर डायल केला. दोन तीन रिंगमध्ये कॉल रिसीव्ह झाला. हॅलो स्वीटी, आरव म्हणाला. हॅलो, प्रिया अडखळत म्हणाली. स्वीटी, तू ठीक आहेस ना? आरव काळजीने म्हणाला. हो हो आरव, मी ठीक आहे. तू तू कॉल का करायला लावला होता? प्रिया म्हणाली. हे स्वीटी, मला माहीत आहे मॉमच्या बोलण्याने तू खूप हर्ट झाली आहेस. मॉमने गैरसमज करून तुझ्यावर आरोप केले. तुला नको नको ते बोलली, त्याबद्दल मी तुझी माफी मागतो. I am really sorry, Aarav म्हणाला. It's okay Aarav, मला त्याबद्दल काही बोलायचं नाहीये, प्रिया शांतपणे म्हणाली. दोघेही काही वेळ काहीच बोलले नाहीत.
तू मला मॅसेज करून कॉल कर म्हणाला होतास, काही काम होतं का? प्रिया शांतता तोडत म्हणाली. का? तू मला फ्रेंड म्हणून कॉल करू शकत नाही का? का फक्त काम असेल तरच बोलणार? आरव दुखऱ्या स्वरात म्हणाला. आरव, असं काही नाहीये ते मी. प्रियाला काय बोलावं कळत नव्हतं. काही नको बोलू. मला तुला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आज भेटू आपण. मी तुला एक लोकेशन सेंड करतो, तिथे ये, मी वेट करेल. बाय. आरवने बोलून तिचं काही न ऐकता कॉल कट केला. असा काय हा, माझं काही न ऐकता कॉल कट केला? प्रिया मोबाईल स्क्रीनकडे पाहून पुटपुटली. इतक्यात तिची मॅसेज ट्यून वाजली. आरवचा मॅसेज होता. त्याने एक लोकेशन सेंड केली होती. जाऊ की नको? आधीच अंशला मी आरवशी बोललेलं आवडत नाही, मग रागराग करतो. आत्ताच कुठे आमच्यात सर्व ठीक होत आहे. उगाच आरवमुळे आमच्यात भांडण व्हायचं. प्रिया मोबाईल बेडवर ठेवत बडबडली. पण मला खरं काय आहे त्याचा सोक्षमोक्ष लावायचा आहे. जो येईल तो मला दोषी ठरवून आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतो. एकदा मला आरवला भेटावं लागेल. त्याच्याकडून मला थोडंफार समजलं तर. आणि मेन म्हणजे तो लग्नात का नाही आला आणि त्याच्या जागी अंश कसा आला? खूप प्रश्न पडले आहेत मला. त्याची उत्तरं फक्त आरवच मला देऊ शकतो. प्रिया बोलत उठून बसली. तिची नजर शेजारच्या टेबलवर असलेल्या अंशच्या फोटो फ्रेमवर गेली. तिने ती उचलून हातात घेतली. मला माहीत आहे तू माझ्या बाबतीत खूप पझेसिव्ह आहेस. तुला मी आरवशीच काय दुसऱ्या कोणत्याच मुलाशी बोललेलं आवडत नाही. पण मला आरवला भेटणं खूप जरुरी आहे. मी तुला न सांगता जाते. I am sorry Ansh. Priya त्याच्या फोटो फ्रेमवर हात फिरवून म्हणाली आणि त्यावर ओठ टेकवले. तिने ती फ्रेम जागेवर ठेवली आणि उठून चेंज करायला गेली. चेंज करून पटपट तिचं आवरून पर्समध्ये मोबाईल टाकून ती बाहेर आली. हॉलमध्ये कोणीच नव्हतं. करण आणि साची त्यांच्या त्यांच्या बेडरूममध्ये होते. प्रियाने दोघांनाही काही न सांगणंच पसंत केलं आणि घराबाहेर पडली. थोड्या अंतरावर जाऊन तिने रिक्षाला हात दाखवला आणि त्यात बसून निघून गेली. पण काही लोक तिच्यावर पाळत ठेवून होते. थोड्याच वेळात ती आरवने पाठवलेल्या ॲड्रेसवर येऊन पोहोचली आणि रिक्षा चालकाला पैसे देऊन ती कॅफेत आली. इकडे तिकडे नजर फिरवली तर तिला एका टेबलवर आरव दिसला, जो मोबाईलमध्ये बघत होता. हाय आरव, प्रिया त्याच्या जवळ येत म्हणाली.
हाय स्वीटी, बस ना. आरव मोबाईल बाजूला ठेवून हलकं हसत म्हणाला. सॉरी, मला यायला लेट झालं. मी वाट बघायला लावली जास्त. प्रिया चेअरवर बसत म्हणाली. हे स्वीटी, it's okay. मीही आत्ताच आलोय. दहा मिनिटे झाली असतील. आरव म्हणाला. त्यावर प्रिया फक्त हसली. मी ऑर्डर करतो. आरव म्हणाला आणि त्याने दोघांसाठी ऑर्डर दिली. आरव एकटक तिच्याकडे बघत होता. प्रियाला त्याची नजर जाणवत होती. आरव, मी इथे कॉफी घेण्यासाठी नाही आले. तुला जे काही बोलायचं ते बोल आणि मलाही माझ्या काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत, जे फक्त तूच देऊ शकतो. प्रिया हाताची चुळबुळ करत म्हणाली. ओके, आधी तूच बोल, विचार तुझे प्रश्न. आरव म्हणाला. आरव, तू माझ्यावर प्रेम करत होतास ना? आपल्या साखरपुड्याच्या दिवशी तू मला प्रपोजही केलं होतंस. प्रिया खाली मान घालून म्हणाली. स्वीटी, मी अजूनही तुझ्यावर प्रेम करतो. आरव तिला तोडत म्हणाला. तसं प्रियाने त्याच्याकडे पाहिलं. आरव, तू प्रेम करत होता ना माझ्यावर? मग असं काय झालं की तू लग्नात आला नाहीस? प्रिया म्हणाली. स्वीटी, मलाही तुला ह्याच विषयावर बोलायचं होतं, म्हणून मी तुला इथे बोलावलं. आरव म्हणाला. मी तुझ्याशी लग्न करायला होकार दिला आरव. तुला माहीत होतं माझं दुसऱ्या मुलावर प्रेम आहे, तरी तू मला स्वीकारत होतास. तुझ्याबद्दल माझ्या मनात सॉफ्ट कॉर्नर होता. मी तुझ्यावर प्रेम करत नसले तरी हळूहळू तुझ्यासोबत नवीन आयुष्याची सुरुवात करायला तयार होते आणि तू माझ्या भावनांशी खेळून निघून गेलास. तू स्वतः लग्नाच्या दिवशी हजर नव्हतास आणि त्या दिवशी मंदिरात तुझी मॉम माझ्यावर किती काय काय आरोप करत होती आरव. सांग तू, माझी काय चुकी आहे? सांग ना आरव, सांग. प्रिया भरलेल्या डोळ्यांनी म्हणाली. Hey sweetie, please don't cry. मी तुला तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो. प्लीज तू रडू नको. आरव अस्वस्थ होत म्हणाला. प्रियाने स्वतःला सावरत डोळे पुसले आणि आरवला बोल म्हणून इशारा केला. आरवने बोलायला सुरुवात केली.
मी आपलं लग्न लागायच्या काहीच वेळ आधी माझ्या रूममध्ये तयार होऊन नवरदेवाच्या वेशात एकटाच मोबाईल बघत बसलो होतो. तितक्यात एक वेटर माझ्यासाठी ज्यूस घेऊन आला. मी काहीही विचार न करता तो ज्यूस पिऊन टाकला. पण नंतर मला गरगरायला लागलं आणि काहीच वेळात मी बेशुद्ध झालो. किती वेळ बेशुद्ध होतो माहीत नाही. त्यानंतर जेव्हा मला जाग आली तेव्हा मी आमच्या घरी माझ्या बेडरूममध्ये होतो आणि मॉम डॅड माझ्याकडे काळजीने बघत होते. मी त्यांना तुझ्याबद्दल विचारलं तर त्यांनी तुझं लग्न दुसऱ्यासोबत झाल्याचं सांगितलं. तुटून गेलो होतो मी. तसाच तुझ्याकडे यायला निघालो. तुझ्याकडे पोहोचलो तेव्हा तुझी पाठवणीची वेळ होती. ते पाहून दुरूनच मी जास्तच तुटून गेलो होतो. दूर उभा राहून तुला कायमचं माझ्यापासून दूर जाताना पाहत होतो. अजून दुसरं काही करू शकत नव्हतो. पण एक सांगतो, अजूनही मी तुझ्यावर खूप प्रेम करतो स्वीटी. पण I know तुझं अंशवर खूप प्रेम आहे. आरव पाणावलेल्या डोळ्यांनी प्रियाकडे बघत म्हणाला. प्रिया त्यावर काहीच बोलली नाही, पण तिच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. कोणी केलं असेल हे कट कारस्थान? काय उद्देश असेल त्याचा? स्वीटी, ती काहीच बोलत नाही म्हणून आरवने तिला आवाज दिला. हां, बोल ना. प्रिया विचारातून बाहेर येत म्हणाली. कुठे हरवली? आरव म्हणाला. अं, ते कोणी केलं असेल हे सगळं कट कारस्थान? तुझा कोणावर डाऊट आहे का? प्रिया त्याच्याकडे बघत म्हणाली. हो, आरव म्हणाला. कोणावर आहे? कोण आहे तो? प्रियाने विचारलं. अंश, अंश देशमुख. आरव क्षणाचाही विलंब न करता म्हणाला. क्रमशः. आरवच्या चुकीच्या संशयामुळे प्रिया अंशला दोषी ठरवणार का? अंश तिची समजूत काढू शकेल का? भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.